नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आज आपत्ती व्यवस्थापन हा टॉपिक बघतोय. विविध परीक्षांना हा टॉपिक आहे. जिथे पर्यावरण आहे, जिथे भूगोल आहे ना तिथे आपत्ती व्यवस्थापन आहे, जिथे विज्ञान आहे ना तिथे आपत्ती व्यवस्थापन आहे, जिथे चालू घडामोडी आहे ना तिथे आपत्ती व्यवस्थापन आहे. म्हणजे बऱ्याच जणांना वाटेल अरे हे सिलेबसमध्ये नाहीये, चालू घडामोडी असेल तुमच्या सिलेबसमध्ये आहे, विज्ञान असेल सिलेबसमध्ये आहे, भूगोल असेल सिलेबसमध्ये आहे, पर्यावरण असेल सिलेबसमध्ये आहे. कारण की आधी तुम्हाला ते समजावून सांगावं लागतं की बाबा हे एमपीएससी ला आहे, हे कंबाईनला आहे, हे पोलीस भरतीला आहे, हे सरळ सेवेच्या विविध परीक्षांना आहे. एकही पेपर सुटत नाही मनपा सहित. यावर विविध प्रश्न आलेले आहेत, तर तुम्हाला लेक्चर बघितल्यानंतर कळेल की यस यावर प्रश्न आलेले आहेत. सुरुवात करूया आठवीच्या इयत्ता आठवीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकामधून आपण हे सगळं बघतो आहे. पहिला मुद्दा, आपत्ती म्हणजे काय? आपत्ती म्हणजे आपण म्हणतो ना, अरे काय आपत्ती ओढवली आमच्यावर, संकट, डिझास्टर, त्याला इंग्लिश मधला शब्द आहे. आपत्तीचे प्रकार कोणते? मग त्यामध्ये काही नैसर्गिक आपत्ती असू शकतात, काही मानवनिर्मित असू शकतात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट हात घालूया आपत्तीला. बघा, आपत्तीमधली पहिली आपत्ती असते ती म्हणजे भूकंप, अत्यंत महत्वाची, बऱ्याच ठिकाणी जाणवणारी. भूकंप म्हणजे भू म्हणजे भूमी, भूकवच, त्याच्यामध्ये अचानक कंपन होणे किंवा भूकवच अचानक काही क्षण हादरणे म्हणजे भूकंप. काय भूकवचामध्ये अचानक कंपन होणं असेल, हादरणं असेल, धडधड धडधड होते आहे, जसं त्यावेळेस आपल्या हृदयाची धडधड वाढते ना, काही कोणी अचानक भेट झाली आहे काहीतरी, हा असं, तर तसं हे आहे. भूकंपामुळे भूपृष्ठाचा काही भाग मागे पुढे होतो आहे किंवा वर खाली होतो आहे, त्यामुळे भूपृष्ठ हादरत आहे. इथे बघा, इथे समजा हा मागे पुढे झाला, हा भाग इकडे गेला, हा इकडे गेला, पुढे मागे पुढे मागे होतो किंवा खालीवर खालीवर होतो आहे, हादरता आहे, हादरा बसतो आहे, त्याला आम्ही भूकंप असं म्हणतो आहे. भूगर्भामध्ये निर्माण होणारे धक्के व लाटा जमिनीच्या आत आणि वरच्या पृष्ठभागावर सर्व दिशांनी पसरतात. आतमध्येही पसरतात आणि इकडे सुद्धा पसरतायत. ओके. आणि भूकंप नाभीच्या अगदी वर, समजा ही इथे भूकंपाची कुठेतरी नाभी आहे खाली बघा तुम्हाला या ठिकाणी भूकंपाची नाभी आहे, म्हणजे जिथून हे सुरुवात होत आहे, जिथे खरं म्हणजे याचा उगम आहे, उगम स्थान जसं असतं का नदीचं एखाद्या, तसं या भूकंपाचं उगम स्थान असतं, त्याला आम्ही नाभी असं म्हणतो. बेंबी असते ना आमची, तशी ही नाभी आहे. या नाभीपासून काय होतंय, अगदी वर इथे इथे भूकंपाचा केंद्रबिंदू असतो, लक्षात ठेवा. तीव्र स्वरूपाच्या लाटा सर्वप्रथम केंद्रालगत येऊन पोहोचतायत. सगळ्यात जास्त जे नुकसान आहे का या भूकंपाच्या नाभीचं इथे वरती होतं, या केंद्रबिंदूवर सगळ्यात जास्त नुकसान येतं होतं, सगळ्यात जास्त. म्हणजे तुम्हाला उद्या प्रश्न आला की भूकंपात सगळ्यात जास्त नुकसान कुठे होतं, तर जो केंद्रबिंदू आहे भूकंपाचा तिथे सगळ्यात जास्त नुकसान होतं. मग तिथून ते असं आडव्या स्वरूपात इकडे इकडे हे असं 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 चाललंय, ते कमी कमी होत चाललाय तो त्याचा जो प्रभाव आहे तो. आता एकतर भूकंप सौम्य असू शकतो किंवा तीव्र असू शकतो.
ते विध्वंसकपणा त्या ठिकाणी असू शकतो किंवा काही वेळेस थोडं सौम्यता सुद्धा असू शकते. हा, पण पृथ्वी तलावर जे भूकंप होतात ते मुख्यत्वे जास्त म्हणजे संख्या जर बघितली तर ती सौम्य भूकंपांची संख्या जास्त, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पृथ्वीवर दररोज कुठे ना कुठे भूकंप होतोय, दररोज पृथ्वी तलाबद्दल बोलतोय. हा भूकंपाचा देश म्हणून आम्ही कोणत्या देशाला ओळखतोय? सर्वाधिक भूकंप होणारा देश कोणता मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. सर्वाधिक भूकंप होणारा राज्य भारतातलं कोणतं कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. महाराष्ट्रामध्ये झालेले दोन तीन मोठे भूकंप, तुम्हाला भूकंप म्हणलं की ते नावं तुमच्या समोर येतात, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. बघूया तुमच्यात किती, तुमचं वाचन किती आहे. नॅशनल अर्थक्वेक इन्फॉर्मेशन सेंटरच्या निरीक्षणानुसार प्रत्येक वर्षाला सुमारे बारा हजार ते चौदा हजार भूकंप पृथ्वीवर होत आहेत. हा, कंपन कमी जास्त असेल, तीव्रता कमी जास्त असेल, पण होत आहे. भूकंपाची जी नोंद होते ती सेस्मोग्राफ अथवा सेस्मोमीटर या यंत्रामध्ये होते आहे. ते मोजण्यासाठी, तीव्रता मोजण्यासाठी रिश्टर स्केल नावाचं एकक वापरलं जातं, जे की गणिती एकक आहे, लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे सेस्मोग्राफ तुम्ही विसरत नाही, तुम्ही रिश्टर स्केल विसरत नाही. ओके, आता पुढे बघा हे कशा पद्धतीने उभं भूकंप मापक यंत्र कसं असतं, आडवं यंत्र कसं असतं, कारण ते किती हलतंय ना ते खालती जमीन, त्याच्यानुसार ते तो ग्राफ तयार होतो. जेवढे जास्त हललं तेवढा ग्राफ जास्त असं वाकडं तिकडे वाकडं तिकडे होणार तो. पण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये असा चांगला भूकंप होऊ द्यायचा असेल, लोकांसाठी तो भूकंप असला पाहिजे, तुमच्यासाठी आनंदोत्सव असला पाहिजे, तुम्हाला नोकरीला लागायचं आहे, ग्रामसेवक बनायचं आहे, तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीमध्ये सिलेक्शन घडवून आणायचंय, तुम्हाला आरोग्यसेवक बनायचंय, पोलीस बनायचंय, तलाठी बनायचंय, तर तुम्हाला तुमच्यासाठी abhyas katta ॲप आहे. हा लोगो आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊनही डाउनलोड करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्हाला हे डाउनलोड करता येईल. या ठिकाणी तुम्हाला आता आपण काय केलंय, मंथली बेसिसवर मासिक एका महिन्याचं तुम्हाला सबस्क्रिप्शन घेता येईल दोनशे नव्याण्णव मध्ये, दोन महिन्याचं चारशे नव्याण्णव मध्ये घेता येईल. त्या महिन्यात जेवढे लाईव्ह होतील तेवढे दिसतील आणि आधीचे रेकॉर्डेड सेशन तिथे दिसतील. मग ग्रामसेवकची विजयी भव बॅच असेल, झडपी आरोग्य भरती आरोग्य सेवकची सेविकेची बॅच असेल, जिल्हा न्यायालय भरतीची बॅच असेल, पोलीस भरती, तलाठी भरती, महा टीईटी, सरळ सेवेच्या बॅचेस तुम्हाला याच पद्धतीने भेटणार आहे. सध्या ऑफरमध्ये तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात हे सगळं आपण देतो आहे. आता बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो, भूकंप का घडतो? डोक्यात आलं पाहिजे ना. तुम्हाला विचारलंय का, अरे भूकंप का होतो रे, तुम्ही उत्तर काय देणार? सगळ्यात महत्वाचं, ज्वालामुखीचा उद्रेक झाला तर भूकंप त्या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवतात ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे.
मोठमोठ्या धरणांचा जमिनीवर पडणारा जो ताण आहे, धरणं धरणं सुद्धा, मोठारे धरणं सुद्धा याला कारणीभूत आहेत. खाणकाम कारणीभूत आहे. त्याच्यानंतर जमिनीच्या आत घेतल्या जाणाऱ्या अणुचाचण्या सुद्धा हे मानवनिर्मित म्हणूया आपण. पृष्ठ भूपृष्ठातून अंतर्गत भागामध्ये पाणी झिरपत आहे, आतील प्रचंड उष्णतेने त्या पाण्याची वाफ होते आहे, ती वाफ कमकुवत पृष्ठभागातून बाहेर येण्याचा जो प्रयत्न होतो आहे तेव्हा भूकंप घडतो. म्हणजे भूकंप काय असा अचानक अं, तिथे भूत आलं आणि मग ते भूताने असं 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 त्याला थोडंसं काहीतरी खाज आली आणि त्याने असं झटका मारला आणि वरती भूकंप झाला, तसं काही नाहीये. किंवा नाही नाही मग खाली शेषनाग बसलेला आहे, शेषनागाला जरा कळ लागली पृथ्वीची, त्याने असं वरती फणावरती गेला आणि वरती भूकंप, तसं काही नाहीये. शास्त्रीय कारणं आमच्या लक्षात असली पाहिजेत. बरं, परिणाम काय होतात? भूकंप झाला म्हणजे काय डीजे लावून थोडं नाचायचंय, <laughs> बरोबर आहे की नाही? परिणाम काय होत आहेत? एकतर मनुष्य, वन्यजीव, पाळीव प्राणी जीवितहानी होते, लोक मारतायत, वित्त हानी होते, खांब पडतायत, पाईपलाईन्स जातायत, इमारती, घरं, लोहमार्ग उद्ध्वस्त होत आहेत, जैवविविधताचं नुकसान आहे, परिसंस्था धोक्यात येते, नद्या नाल्यांचे प्रवाह बदलतायत, आग लागू शकते, समुद्रात भूकंप झाला तर सुनामी लाटा तयार होत आहेत, जमिनीत भू भू भूमिगत जलपातळी वर खाली या ठिकाणी जाते आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आता भूकंपाच्या वेळी मग दक्षता तुम्ही काय घेणार, प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, भूकंपाच्या वेळी तुम्ही जर घरामध्ये असाल तर तुम्ही काय करणार? आता तुम्ही घरात आहे, मी इथे तुम्हाला शिकवतोय ना, अचानक भूकंप झाला. भूकंप झाला म्हणजे आवाज येईल का? भूकंप भूकंप नाही, धाड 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 इकडे तिकडे हलायला लागेल, हे कुठेतरी जाईल, मी कुठेतरी जाईल, हा मग तेव्हा करायचं. जाणीव झाली तुम्ही सैरा वैरा घाबरायचं नाहीये, पळायचं नाहीये, शांत डोक्याने त्याच ठिकाणी शांत उभे राहा. तुम्ही म्हणाल मग मास्तर तुम्ही असं उभं राहा, मग इथे झाला भूकंप काही तुम्ही हलू नका, जमीन हलत राहील, तसं आहे का? शांत उभं राहा म्हणजे शांततेने राहा, जमिनीवर बसा, टेबल पलंग कोणत्या एखाद्या फर्निचर खाली जाऊन स्वतःला झाकून घ्या. म्हणजे जे काही वरून छत वगैरे तुमच्या डोक्यावर पडणार आहे, आता माझ्याकडे इथे टेबल आहे, मी त्या टेबलाच्या खाली घुसलो पाहिजे, म्हणजे माझ्यावर जो जोराचा आघात होणार आहे त्याच्यापासून मी वाचू शकतो. ओके, ते तुम्हाला करायचं आहे. जमिनीची हालचाल थांबेपर्यंत तिथेच थांबायचं आहे. आसपास कुठे टेबल डेस्क नसेल तर घराच्या एखाद्या कोपऱ्यात खाली बसून दोन्ही हात गुडघ्या भोवती घाला, चेहरा झाका, म्हणजे तुमच्या डोक्याला मार लागणार नाही याची काळजी घ्या. कारण आपलं डोकं लय महत्वाचं आहे. आपला डोक्याचा कार्यक्रम झाला ना मग आपलं खोकं होऊन जातं, लक्षात ठेवा. तिथे काम करायचंय. चालत्या वाहनात तुम्ही असाल तर काय करा, किंवा तुम्ही बाहेर एखाद्या ग्राउंडवर क्रिकेट खेळतायत काय करा. सुरक्षित ठिकाण पाहायचंय, वाहन तुम्हाला थांबवायचंय वाहनात असाल तर वाहनाच्या आत तुम्ही थांबा, बाहेर येऊ नका, वाहनाच्या आतमध्ये थांबा. विजेच्या था का खांबा असतील, काही मोठी इमारत असेल त्याच्या बाजूला थांबू नका, तुमचा कार्यक्रम वाजू शकतो. आता भूकंपाच्या वेळी काय करायचं नाही, सगळ्यात महत्वाचं लिफ्ट वापरू नका. लिफ्ट तुम्ही म्हणाल नाही आता भूकंपाला मी लिफ्टमध्ये जाऊन बसतो, मध्येच राहाल तुम्ही. हा, मध्ये तर मध्येच. लिफ्टचा वापर टाळा, जिना वापरा. अवघडलेल्या स्थितीत जास्त वेळ बसू नका, हालचाल करा शरीराची. विजेचे शॉर्ट सर्किट होते, आग लागू शकते, ते टाळण्यासाठी तुम्ही घरातले मेन स्विच बंद करा, लाईटाचे बटन्स बंद करा, त्याचं जे मेन स्विच असतं घरातलं ते बंद करा. मेणबत्त्या, कंदील काही वापरू नका. ओके, हा बॅटरी वापरू शकता तुम्ही, ते काही प्रॉब्लेम नाहीये. आता भूकंपरोधक इमारती सुद्धा बांधल्या जातात, तुम्हाला माहित आहे का? म्हणजे अशा इमारती की भूकंप झाला तरी ते इमारतींना जास्त नुकसान होणार नाही, म्हणजे ठराविक मर्यादेपर्यंत ती हलली ना जमीन तरी त्यांना धोका नाही, असे बांधकाम केले जाते. भारतीय मानव संस्थेने काही कोड बनवलेले आहे. I S चारशे छप्पन प्रमाणे इमारतीचे बांधकाम या ठिकाणी केले जाते. बघा, हे I S चारशे चारशे छप्पन्न हा कोड या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर भूकंपरोधक बांधकामासाठी I S अठराशे त्र्याण्णव, म्हणजे तसं ते तसा ढाचा बनवला जातो. I S तेरा नऊशे वीस भूकंप प्रभावाच्या संदर्भात सशक्त कॉन्क्रीट संरचनाचा ताणीय विस्तार त्या संदर्भात वापरला जातो. भूकंपरोधक बांधकामामध्ये प्रगत तंत्रज्ञान वापरलं जातं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. भूकंपाची पूर्वसूचना मिळावी यासाठी laser ranging, very long baseline, Geiger counter, creep meter, strain meter, tide gauge, tilt meter, volumetric stage gain इत्यादी साधनं वापरली जातात पूर्वसूचनेसाठी बरं का. म्हणजे खूप खाली भूकंप नाभीजवळ जेव्हा हालचाली सुरू होत आहेत, मोठा भूकंप वरती दिसण्यापूर्वी तुम्हाला त्या ठिकाणी जाणवू शकतं, असे काही साधनं त्या ठिकाणी आले ते वापरले जातात, जेणेकरून तुम्हाला काही दक्षता घेता येऊ शकते. आता पुढचा एक आणखी एक प्रकार आहे आपत्तीचा. आपण आपत्ती बघतोय, आपण आपत्तीवर मात कशी करायची ते बघतोय. पुढचा प्रकार जो आहे आपत्तीचा तो आहे आग, फायर. तुम्हाला तो फायरवाला तो माहिती आहे, हा हे क्या फ्लॉवर समजा का वगैरे ते, पण हे हे वेगळा कार्यक्रम आहे. हा आगी वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एक तर घनरूपवर्गीय अवर्गीय आग म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे ज्वालाग्राही घन पदार्थापासून आग लागते आहे, जसं लाकूड आहे, कपडे, कोळसा. थंडावा निर्माण करून ही विझवली जाते, पहिला मुद्दा. दुसरी द्रवरूप आग असते ब वर्गीय, ज्यामध्ये ज्वालाग्राही द्रव्य पदार्थ पेट्रोल, तेल, वार्निश, द्रावके, स्वयंपाकाचे तेल, रंग याच्यापासून ही लागू शकते. पाण्यापेक्षा हे हलके असतात. फेस येणाऱ्या अग्निशामकामार्फत ही आग विझवली जाते, द्रवरूपी आग अग्निशामक. क वर्गीय आग जी आहे ती वायुरूप पदार्थ आहे, ॲसिटिलिन, घरगुती गॅस, एलपीजी, ज्वालन ज्वलनशील गॅसमधून लागणारी जी आग आहे तिला आम्ही क वर्गीय आग असं म्हणतो आहे, वायुरूप पदार्थ त्या ठिकाणी बघतोय आपण. पुढे ड वर्गीय आग आहे, रासायनिक पदार्थ आपण त्याला म्हणतो आहे.
ज्वलनशील धातूपासून लागलेली आग, यामध्ये पोटॅशियम आहे, सोडियम आहे, कॅल्शियम आहे, हे सामान्य तापमानामध्ये पाण्याबरोबर क्रिया करता आहेत. तसेच मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम, झिंक जे उच्च तापमानामध्ये पाण्याबरोबर क्रिया करता आहेत. दोन्ही गट जेव्हा पाण्याशी संयोग पावतात तेव्हा भडका उडतो. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. रासायनिक पदार्थ, मग रासायनिक पदार्थामध्ये मुख्यत्वे पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम हे महत्वाचे आहे. सामान्य तापमानामध्ये हे पाण्याबरोबर क्रिया करता आहेत. मॅग्नेशियम आहे, ॲल्युमिनियम आहे, झिंक आहे जे उच्च तापमानामध्ये पाण्याबरोबर क्रिया करता आहेत आणि जेव्हा दोन्ही गट पाण्यात संयोग पावतात तेव्हा आगीचा भडका उडतो आहे. रासायनिक पदार्थ कोणते सांगितले ते लक्षात ठेवणं गरजेचे या ठिकाणी. पुढचं जे आहे ई वर्गीयमध्ये इलेक्ट्रिकल आग आहे, जसं इलेक्ट्रिकल सामान असेल, फिटिंग वगैरे, त्यामुळे आग लागते आहे. कार्बन डायऑक्साईड सारख्या आग प्रतिबंधकाच्या सहाय्यकाने ती विझवली जाते आहे. इलेक्ट्रिकल आग हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल चला एखाद्या ठिकाणी आग लागली, तुमच्या डोक्यात काय येतं, कशी विझवायची आग? एक जनरल म्हणजे सुजाण नागरिक म्हणून आम्हाला हे माहित असलं पाहिजे, त्यासाठी तर हा सिलेबस आहे. बघा सगळ्यात महत्वाचं एक तर थंड करणे, आग विझवायचं हे सगळ्यात महत्वाचं माध्यम आहे पाणी, जे की सगळीकडे. आगीवर त्याच्या आजूबाजूला पाणी मारा, गारवा तयार होईल, आग विझवणं सोपं जाईल. दुसरं आहे आगीची कोंडी करायची, म्हणजे तेलामुळे किंवा विजेमुळे जर आग लागली असेल तर तुम्ही वाळू किंवा मातीचा वापर त्या ठिकाणी करू शकतात. फेसासारखा पदार्थ आगीवर जर फेकला तर पांघरून घातल्यासारखा त्याचा वापर होतो, ती सुद्धा आग विझवण्यासाठीची पद्धत आहे. आणि तिसरं ज्वलनशील पदार्थ हलवायचे, जे पेट घेणारे पदार्थ ते बाजूला करायचे आहे. म्हणजे लाकडी सामान आहे, इतर पेट घेणाऱ्या वस्तू आहे त्या बाजूला करा त्या आगीपासून, जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं. स्ट्रीटर पंप हे सर्वात उत्तम साधन या ठिकाणी आहे. स्ट्रिप स्ट्रीरप पंप ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पाण्याचा मारा त्याच्यातून तुम्ही करून आग विझवू शकतात, म्हणजे पाणी, माती वगैरे या बाबी महत्वाच्या आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, आग लागू नये म्हणून गॅसचा रेग्युलेटर वापरत नसेल त्यावेळी रात्री झोपताना, बाहेरगावी जाताना तो बंद करून ठेवा. गॅसचा रेग्युलेटर म्हणतोय जिथून तो गॅस सप्लाय होतोय तो बंद करून ठेवा. विजेवर चालणारी उपकरणं बंद करून ठेवा. तुमच्या घरात तुम्ही बाहेर जाता दोन चार दिवसासाठी तर ते एक मुख्य स्विच बंद करून ठेवा. तुमच्या मागे त्या एरियात आग लागली, काही झालं तर तिथे त्याचा तुम्हाला फायदा होईल. आग आग असं ओरडा, जर आग लागली तर इतरांना मदतीसाठी बोलवा, अग्निशामक दलाला फोन करा, त्यांना बोलवा. टाक्या कशा वापरायच्या त्याची माहिती घ्या. अग्निशमन टाक्या म्हणजे मला मला खरं खंत वाटते, बऱ्याच ठिकाणी ऑफिसेसमध्ये ते अग्निशमन याचं टाक्या असतात लावलेले त्यांनी, त्याचं कोणालाही ट्रेनिंग नसतं. आग लागल्यावर काय करायचं या लोकांना माहीतच नसतं. हजारो म्हणजे लाखो रुपये त्याच्यावर खर्च केलेले असतात. मला वाटतं ती फार महत्वाची गोष्ट आहे. प्रथमोपचार आहे, झोपवून ठेवा, तात्काळ डॉक्टरांची मदत घेणं हाच या ठिकाणी उपाय आहे. आता दरड कोठ कोसळणे किंवा भूस्खलन, लँडस्लाईड आपण बघतोय. बघा पुण्यातली ती माळीण दुर्घटना असेल, आता यंदा सुद्धा एक नवीन दुर्घ दुर्घटना आपण बघितलेली आहे. कुठली दुर्घटना आहे ती, कोणती वाडी आहे त्या गावाचं नाव?
तर इथे ते डोंगरच्या डोंगर कोसळतो आहे, त्याच्यात गावाच्या गावं दबता आहे. मग ती सुद्धा आमच्याकडे आता एक महत्वाची नैसर्गिक आपत्ती ठरलेली आहे, तिच्यावरही आम्हाला लक्ष द्यावं लागेल. तर तुम्हाला तुमच्यासाठी काही आपत्ती असतात ज्या म्हणजे आमच्याकडे स्टडी मटेरियल नाहीये, आम्हाला अभ्यास तर करायचा आहे, आम्हाला इंग्लिशच्या नोट्स पाहिजे आहेत, टॉपिक टेस्ट पाहिजे आहेत, मराठीच्या नोट्स पाहिजे आहेत, टॉपिक टेस्ट पाहिजे आहेत, जी केच्या नोट्स, टॉपिक टेस्ट, गणित बुद्धिमत्ता, हे सगळं तुम्हाला भेटणार आहे फक्त दोनशे नव्याण्णव नाही, फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुमच्याकडे हा नंबर आहे, PhonePe, Google Pay, Paytm number, या नंबरला तुम्हाला पेमेंट करायचा आहे, याच्यावर स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे व्हॉट्सअपला, तुम्हाला सगळं मटेरियल भेटून जाणार आहे. abhyas katta नावाचा ॲप आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊनही तुम्ही अत्यंत माफक शुल्कामध्ये फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये कोणतीही बॅच एका महिन्यासाठी जॉईन करू शकता, चारशे नव्याण्णव मध्ये दोन महिन्यासाठी जॉईन करू शकतात. आणि मला वाटतं बेस्ट स्टडी मटेरियल तुम्हाला याच लेवलचे दर्जेदार सगळे लेक्चर्स तुम्हाला आपण त्या ठिकाणी देतो आहे. आता हे जे हे आहे लँड स्लाइड म्हणतोय आपण त्याला, दरडी कोसळणं म्हणतोय, का घडतंय हे, याच्यावर उपाय काय आहे हे आम्हाला समजून घेण्याची गरज आहे. बघा, कठीण पाषाणामध्ये नैसर्गिकरित्या अस्तित्वात असलेल्या ज्या भेगा असतात किंवा फटी असतात त्या मोठ्या खडकांचे तुकडे होण्यास कारणीभूत ठरत असतात. सगळ्यात महत्वाचं, मोठाले खडक आहे ते का तुटतायत, तर त्या लहान लहान ज्या भेगी आहेत त्याच्यातून पाणी जात आहे, मग ते पाण्यावर पुन्हा सूर्यप्रकाश पडतोय, त्या त्याच्यामध्ये आकुंचन प्रसरण घडतं आहे, हे त्याच्या मागं घडत असतं. पाणी शिरतं आहे, खडकांची झीज होत राहते आहे, वजन वाढतंय आणि उताराचा जो प्रदेश आहे तिथे ते खाली कोसळत जात आहेत, त्याला आम्ही दरड कोसळणे म्हणतो. आता का कोसळतात दरडी? बरोबर आहे, दरडी का कोसळतात तर सगळ्यात महत्वाचं भूकंपामुळे, सुनामीमुळे, अतिवृष्टीमुळे, वादळामुळे, महापुरामुळे या ठिकाणी दरडी कोसळतात. बेसुमार वृक्षतोड जी आहे त्याच्यामुळे सुद्धा जमिनीची धूप होते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बेसुमार वृक्षतोड, डोंगराळ किंवा घाटामध्ये रस्ते बांधण्यासाठी खोदकाम केल्याने डोंगर कमकुवत होतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्या कडेने दगड खडक कोसळतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता दरड कोसळल्याने होतं काय हे सांगण्याची गरज नाहीये तुम्हाला. सरळ हे पूर येतात, नद्यांना अचानक पूर येतात, दरडी कोसळल्यामुळे नद्यांचे मार्गही बदलतात, धबधबे स्थानांतरित होतात, लक्षात ठेवा. कृत्रिम जलाशय सुद्धा तयार होतात, कारण की तिथे मध्येच जर एखादा ओळ ओहळा ओहळ असेल त्याच्यात तो सगळा साठा येऊन थांबला तर मागील पाणी त्या ठिकाणी अडवलं जातं, जलाशय तयार होत आहेत, वृक्ष उन्मळून पडता आहेत, मातीची ढिगारं तयार होत आहेत, जीवित आणि वित्तहानी सुद्धा या ठिकाणी होते आहे, बांधकामं कोसळत आहेत, घरं दबत आहेत, वाहतुकीवर परिणाम होतो आहे, लोहमार्गावर वाहतूक कोसळली, रस्ते बंद पडता आहेत, भूस्खलन होऊन त्या ठिकाणची वनस्पती जीवन सुद्धा नष्ट होत आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे.
आता मग तुम्ही म्हणाल चला हे तुम्ही म्हणतात की बाबा या आपत्ती आहे, आम्ही एक दोन आपत्त्या पाहिल्या, दोन तीन आपत्त्या आम्ही पाहिल्या, भूकंप पाहिला, आग पाहिलं, दरड कोसळणं पाहिलं, पण मग याच्यावर आम्ही काय कशा पद्धतीने मात करू शकतो, याच्यावर याला आम्ही कशा पद्धतीने नियोजन करू शकतो या आपत्तीवर मात करण्यासाठी, त्याचा काही आखाडा आहे का, आराखडा आहे का? तर यस, त्याचा आराखडा आहे. बघा, पहिला मुद्दा असतो की शाळेची प्राथमिक माहिती. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी ज्या गावात आहे तिथलची शाळा वगैरे त्या ठिकाणचे सगळे नंबर्स तुमच्याकडे त्या ठिकाणी असू शकतात. शाळा आपत्ती व्यवस्थापन समिती या ठिकाणी स्थापन केली जाऊ शकते. इमारतीची विस्तृत माहिती प्रत्येक गावातले त्या त्या जिथे असे प्रकार घडतायत तिथलची इमारतींचं डिटेल्स ठेवणं, शाळेच्या मैदानाची माहिती, तिथलच्या शाळेची दिनचर्या, संभाव्य धोके, त्या ठिकाणचा नकाशा या बाबी आणि त्या ठिकाणची रंगीत तालीम ज्याला आम्ही मॉक ड्रिल म्हणतोय ती घेतली जाऊ शकते. जिथे हे धोके आहेत तिथलच्यासाठी मी बोलतोय, हे काही सगळ्या ठिकाणी लागू आहे असं नाहीये. आता बघा, कार्य संस्थांचे काही संस्था आहेत राष्ट्रीय पातळीवरच्या ज्यांच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, आपत्ती व्यवस्थापनासंदर्भातल्या त्या संस्था आहेत. राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था आहे, नॅशनल सेंटर ऑफ सेस्मो सेस्मॉलॉजी आपण ज्याला म्हणतोय, केंद्र शासनाची भूविज्ञान मंत्रालयाअंतर्गतची भूकंप व विविध आपत्ती संदर्भातील संशोधनाचं कार्य करणारी ही संस्था आहे. बरोबर का, नॅशनल सेंटर ऑफ सेस्मॉलॉजी आपण तिला म्हणतो आहे. भूस्खलनाच्या संभाव्य परिणामांचा सुनियोजित अंदाज घेण्यासाठी भारत सरकारने इंडियन माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट आणि International Centre for Integrated Mountain Development या संस्थांशी अनुसंधान करून कार्यक्रम सुरू केला आहे, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी असेल किंवा वर्ल्ड जिओलॉजिकल फोरम असेल यांची सुद्धा आम्ही या ठिकाणी मदत घेत असतो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे वेगवेगळ्या संस्था सुद्धा इथे काम करता आहेत हे आमच्या डोक्यात असलं पाहिजे आणि आमच्या डोक्यात abhyas katta असलं पाहिजे. एकच कट्टा, abhyas katta. अभ्यास करायचा कुठे? अभ्यास कट्ट्यावर करायचा. हा इथे कंबाईनची सुद्धा नवीन बॅच, नवीन कोर्स तुमच्यासाठी आहे. राज्यसेवेचा सुद्धा नवीन कोर्स आहे. तुम्ही एक महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, चार महिन्यासाठी, आठ महिन्यासाठी जॉईन करू शकतात. बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंतचे सगळे लेक्चर, सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. डेली बेसिसवर तुमच्या बॅचमध्ये व्हिडिओज आपण अपलोड करतोय, काही लाईव्ह सेशन घेतोय, काही रेकॉर्डेड घेतो आहे. आणि नक्कीच तुम्हाला हे सगळे सेशन आवडत असतील तर कमेंट्स करत चला, आपल्या मित्रांना पोहोचवत चला. धन्यवाद.